गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे its pratik life YouTube चॅनलला. तर आता आम्ही आहेत तिरुपतीला आणि आता कपडे चेंज करून आम्ही निघालोय दर्शनाला. तर सगळ्यांनी आता साऊथ इंडियन लुक घातलाय. अण्णा
रेणुगोपाल आई आहे.
तर दर्शनाला चाललोय आम्ही सगळे कपडे चेंज करून. त्याच्या आधी करून आलो नाश्ता. महिला मंडळ आमच्या आता कपडे चेंज करतील, ते येतील तोपर्यंत वाट बघायला लागेल आम्हाला. हा गेट उघडा आहे. तर खाली आलोय आता आम्ही इथे. हे सगळेजण चालले चाय प्यायला. सकाळी आम्हाला 5 वाजता रूम मिळाली इथे. रात्र आम्ही बघत, तुम्ही बघत असं फिरत होतो नुसतं इकडे तिकडे टाइमपास, कारण की इथे रूम सकाळी 5 ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंत रूम म्हणजे ट्रस्टीचा रूम चालू होतात. आता सगळे दर्शनाला चालले, सगळे अन्नास. तर मंदिरात जाण्यासाठी इथे उभे आहेत सगळे. तर खालीच मंदिर आहे.
एवढं मस्त ते मस्त
मी बसची वाट बघतोय, कारण की मंदिराकडे जाण्याची लाईन आहे, जायला बस लागते. बस कधी येते ती वाट बघू.
झोपेत आहे.
लावतात आणि मला पैसे मागतात. हे बघ, नंतरसाठी मस्त बनवतात खर्च.
टोकन भेटलाय. आमच्या दर्शनाचा टाइम 4 वाजता आहे. प्रत्येकाने आपलं आपलं टोकन घेतलाय. इथे टोकन भेटतात. टोकन भेटल्यावर टोकनवर आपले प्रत्येकाचे कितीला दर्शन आहे ते समजतं. तर व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा गोविंदा. मित्रांनो, आत्ताच आमचं फायनल दर्शन झालेलं आहे 14 तासानंतर. अतिशय सुंदर दर्शन झालं आहे. अतिशय सुंदर दर्शन झालं आमचं. आता मोबाईल ठेवला लॉकरमध्ये आणि आतमध्ये काय फोटोशूटला काय चान्स नाही, आतमध्ये काय काढू शकलो नाही. चाललो आता लाडू आणायला. तर बाहेर आल्याला पहिला घेऊन आलो मोबाईल. मंदिर
सगळे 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 त्यांचे चॅट्स बघतायत.
प्रत्येक जण आता प्रत्येकाला मोबाईल भेटलाय.
भाई, मी माझ्या भावाचे चॅट सगळे.
तर आता नेट चालू करून चॅट्स बघ. तर इथं लाडू भेटतात, तर आम्ही लाडू घ्यायला आलोय. इथं लाडू भेटतात.
तर मित्रांनो फायनल आता लाडू घेतलेले आहेत. खूप वजन आहे. बाकीचे कुठे गेले?
इथे तुम्ही बघू शकता, मी पण लाडू घेतलेले आहेत.
हा धावत आला याच्या गावात व्हिडिओ चालू पण. तर मित्रांनो आता फायनली दर्शन झालंय. तर शॉपिंग करून, थोडीफार शॉपिंग करून आता जाऊ रूम वरती. वाजले रात्रीचे, रात्री किती वाजलेत ग? 2. रात्री वाजले 2.
रात्रीचे 2 वाजले.
रात्री 2 वाजले. पब्लिक बघा इथे. आता इथं मंदिराच्या बाहेर बसलोय. बघा मंदिर समोर अतिशय थंड वातावरण आहे, खूप थंडी वाजते. 2 वाजता पब्लिक बघा. आम्ही सकाळी आतमध्ये कितीला गेलो असेल? कितीला गेलो आपण? 9:30 वाजता आम्ही लाईनला गेलो. तर आमचं आत्ता 12:30 वाजता दर्शन झालंय, 14 तासानंतर.
ये 12:30.
पण 12:30 अतिशय सुंदर दर्शन आलंय, पण एकदम मस्त. तर आता कपडे चेंज करून आलोय आता खाण्यासाठी. खूप भूक लागले. तर वाजले 3:15 रात्रीचे.
आपापलेले चेहरे बघ.
इथं क्राऊड बघा, मार्केट पूर्ण ओपन आहे. हा आता बोल, काय बोलतोय?
नाही बोलायचं मला.
आपापलेले चेहरे बोलतोय, भोकलेले.
भूक लागले आता लय. आम्ही चाललो खायला, सो do not disturb.
तर जेवायला आलोय.
तुला घे ना काढून आधी त्या ताटलीतूनच.
ताटली बघा, पान, केळीचं पान आहे, भाजी आले.
तू ते रस्ता तरी कमी होईल तेवढा.
इथं पाण्याची कन्सेप्ट बघा, काचेच्या बाटल्यात पूर्ण.
अरे घे ग, कांदाच घे पहिले.
प्लास्टिक अजिबात अलाउड नाही.
देसी,
देसी नाही, पाण्याची बॉटल आहे.
ओरिजिनल देसी.
जेवण भेटू. तर आज आम्ही चाललोय फिरायला. इथले जे जे मेन मेन पॉईंट आहेत फिरण्याचे, टुरिस्ट स्पॉट, ते फिरण्यासाठी चाललोय. तर बस पण आली आहे इथे. सकाळचे वाजले आहेत 7. रात्री आज रात्री आल्यापासून झोपलो नाही. 2 दिवस रात्र झोपलोच नाही. म्हणजे आम्ही रात्र काय दुपारी पण नाही झोपलो. काय बघतोय काय माहिती, काय बघतोय, काय वाचतोय एवढं?
वाचत नाही ऊन घेतोय.
नाही काढत.
ते खाली मंदिर आहे. ही बस मध्ये आता सामान टाकताय.
आता असं फिरूया मग लोकेशन आपल्या. फायनली गाडीमध्ये बसलो आहे. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा. किशोर कुठे गेले? गाडीत बसलोय, आता चाललोय आम्ही फिरायला.
सगळे ग्रुपवर पाठवले बघ ना, व्हिडिओ कॉल लावतो तेव्हा बघत नाही काय?
तर आता बालाजींच्या पादुक्याच्या इथं आलोय आता आम्ही सगळे. पहिला स्पॉट आमचा आजच्या दिवसात.
12.
अतिशय सुंदर सीन आहे इथे, थंड वातावरण. ते शेडांनी तर वरती जायला लागतं, पायऱ्या तिथं वरती जायला, पायऱ्या चढून वरती जायला लागतं इथे.
पप्पा चढतील एवढ्या पायऱ्या? नाही ते बोललो
हे बघा
जेवढ्याच तर आहे.
वीरप्पन पिक्चर बघितला का? हा जंगल, वीरप्पन या जंगलात राहतो.
मध्ये मध्ये बघ वरती आली बघ.
शेकडो बघा. दर्शन झालं आमचं, चाललंय परतीच्या प्रवासाला. ते सुंदर लोकेशन आहे बघा, फोटोशूट चालू आहे यांचे.
कशाला हल्ली एवढा चांगला फोटो येत होता.
तर मित्रांनो आता बघता बघता आम्ही पोहोचलोय रॉक गार्डन मध्ये. ते पादुकांपासून जवळच आहे, उतरतानाच लागतं. गँग कुठे गेली? उतरायला एवढा टाइम लावते. हे का रॉक गार्डन अतिशय सुंदर आहे. एवढं वरती जाऊन परत खाली उतरायला लागतं.
अरे हा बघ, ए बाबा हा बघ.
तशा काही गांधीजी भेटलेत आम्हाला.
नाही ना कुठलं तर बॅनात.
उतरायला आहे, कसं वरती चढायला. अतिशय सुंदर आहे. का हे मंदिर आहे इथे.
काय पडतो फोटो.
तिथे पक्षी पण आहेत. हो का, मोर बघा, मोर. मोर बघ ना आतमध्ये. बेल घेतात.
घे ना, भेळ घेताना, भेळ घेताना फोटो. वन्या वन्या, भेळ घेताना फोटो.
आता आम्ही वेणुगोपाल स्वामी मंदिरामध्ये आलोय. हे स्पॉट सगळे वरती तिरुमला रिलेटेड आहे.
कौन सा मॉडल चाहिए तो ले लो भैया. Photo photos, family photo madam.
आणि स्टार्टिंगलाच मार्केट आहे, वरती मंदिर आहे. हे स्पॉट सगळे वरती वरतीच आहेत जवळजवळ तिरुमला. ते श्री वेणुगोपाल स्वामींचं मंदिर आहे. स्टार्टिंगला इथं हनुमान मंदिर लागतं.
आता एकच राहिला असेल ना?
श्री गोपालकृष्ण स्वामी यांच्या मंदिराचं दर्शन झाले. आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नाहीये. इथनं लांबून दाख. तर बघता बघता मी आता आकाशगंगाला पोचलोय. वा, चेपतोय, भजी चेपतोय. आ आ आ आ. आंध्र प्रदेश. हे बघा, हे आकाशगंगाचं आलं इथे. हे मंदिर आहे इथे. पुढे व्हिडिओ काढायला भेटणार नाही, म्हणजे लांबून दाखवतो. हे धबधबा कंटिन्यू चालू असतो, पण आता सध्या इथे पाणी नाही जास्त. मित्र भेटलाय. मंदिर आहे, पण या मंदिरात जायच्या आधी इथून खालून पाय धुवून जायला लागतं. तर आकाशगंगामध्ये पण आमचं दर्शन झालेलं आहे. तर नेक्स्ट स्पॉट आहे पाप विनाशक. तर पाप विनाशकला जायची तयारी कर.
तर ही पाप विनाशकची मार्केट एरिया आहे पूर्ण. तर आम्ही पाप विनाशकच्या मार्केट एरियामध्ये आलोय. सगळे रुद्राक्ष, शंख बिंका. पापनाशकला आलो इथे. ते सुंदर मंदिर आहे, पाणी खूप पवित्र आहे. मंदिर आहे देवाचं. हे बघा. तर मित्रांनो, आता आम्ही आता हनुमान मंदिराकडे पोहोचलोय. बघू शकता हनुमान मंदिर. तर मित्रांनो, आता कपिलेश्वर स्वामी टेम्पलमध्ये आलेलो आहे नुकतंच. तर पुढे व्हिडिओ काढायला अलाउड आहे की नाही माहीत नाही. बघा किती मस्त गार्डन आहे. इथून मंदिराची एंट्री आहे. लय मस्त मंदिर आहे. या धबधब्याला पाणी असतं, मला पाऊस इथे अजून पडला नाही म्हणून पाणी अजून एवढा कमीच आहे. सुकले. तर माकड भेटलेत आम्हाला सगळे, दोन मित्र, तीन मित्र मस्त बसलेत.
हे कोई मावशी
आमचं सगळ्यांचं इथं दर्शन झालेलं आहे आता. अतिशय सुंदर दर्शन झालंय.
चिनुकला बाळ आहे. ए, चिनुकला बाळ आहे.
खूप प्रसन्न मंदिर आहे.
ये तूच दिसतो आणि आम्ही नको का?
तुम्ही झोपले येताना बघायला पाहिजे आपण.